नमस्कार मंडळी, माझं नाव आहे यज्ञेश लोकनाथ गुरव. तुम्ही बघताय माझा यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Yadnesh Gurav vlogs. तर मित्रांनो, <clears throat> आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो आहे मी. आपली जी गाडी आहे जी तुम्हाला मी दाखवली आधीच्या व्हिडिओमध्ये, शेवरलेट tavera आमची व्हाईट कलरची, ती गेल्या टायमिंगला आम्ही घेऊन गेलेलो मध्ये अलॉयमेंटसाठी. आता तिथपासून ती गाडी अशीच उभी होती, त्याच्यामुळे तिला खूप धूळ वगैरे लागलेली आहे आणि घाण पडलेली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता आपण जातोय <clears throat> त्याची वॉशिंगसाठी. आणि वॉशिंग वगैरे कसं कर क- कशी करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. चला. तर तुम्ही बघू शकता ही पूर्ण <laughs> काच घाण झालेली आहे. इकडे कावळ्या वगैरे कावळ्यांनी प्रसाद दिला त्याच्यामध्ये. इकडे अशी घाण झाली आहे, परत इकडे घाण झाली आहे. पूर्ण गाडी काच वगैरे पूर्ण घाण झाली आहे गाडीची सगळी. तर आता त्याला वॉशिंगचा टाइम झाला तिचा आता गाडीचा. खूप कंजेस्टेड जागा आहे आमच्या इकडे मित्रांनो, <laughs> बघू शकता. खूप मेहनत करावं लागते आणि वन हँड तर होणार नाही. गाडी जाईल ना गाडी सरळ घेऊ. बघा मित्रांनो कशी काढावी लागते आम्हाला गाडी, खूप स्ट्रगल करावं लागतो गाडी काढायला. आणि ही आता सवय झाली त्याच्यामुळे आम्हाला काय वाटत नाही, पण जर कुठला नवीन ड्रायव्हर असेल ना खूप महागात पडणार त्याला, खूप महागात पडणार. त्या खड्ड्याच्या मधून घेऊन जावं लागतं आम्हाला गाडी. तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, मी तुम्हाला दाखवायचं जेवढं मला जमेल तसंच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तुमचे काका ज्यांना ज्यांना तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, नमस्कार करा.
नमस्कार.
चला आता आपण जाऊया वॉशिंग सेंटरमध्ये गाडी धुवायला आपली.
गाडी धुवायला जाणार.
हा, डोर लॉक करा गाडी. मित्रांनो चालवताना कधी पण डोर लॉक करायची आपल्या सेफ्टीसाठी.
नमस्कार. गाडीला आंघोळ घालतो, गाडीला आंघोळ घालायलाच. हा.
चला आपण जाऊया आता. गेटच्या बाहेर आपण पडलोय, गेटच्या बाहेर पडलो आपण.
अरे जास्त ग्रीप
हम्म हम्म
शामचंद बसत
नाही बसतो लोटन, बसतो बसतो. चल दीक्षित,
हा हा बस इकडे.
बसतो लोटन, बोललो ना बसतो. चलो आपण हाडाचा ड्रायव्हर आहे काय मित्रांनो, गाडी बरोबर तुला माहिती आहे कशी चालवायची. आणि गाडी शिकवणारे आमचे काका. आमचं श- गणपती मंदिर खूप फेमस गणपती मंदिर आहे आमचं.
गाडी रडतो कशाला? अरे अं, हे स्विफ्ट डिझायर सारखी गाडी होती मारुती सुझुकी सुझुकी मागे मोठी डिक्कीवाली ती ती एका घेतली ना ज्योतीच्या
स्विफ्ट डिझायर की हा हा सगळ्यांनी घेतलेली काय?
सेकंड हँड घेतलेली आहे.
हम्म, बरोबर. मला वाटतं वापरायला नाही आली आहे गाडी, त्यांनी वापरली नसणार बरोबर.
ती गाडी मस्त एकशे एक लाख सत्तरला बरी भेटली ती.
पण गाडी मस्त आहे. ते ब- एक लाख सत्तरला. कधीचा मॉडेल?
अं, नऊचं काय आठचं नऊचा सत्तावीस पर्यंत ग्रीन टॅक्स आहे.
हो गाडीचा. हा अच्छा.
पासून
हा नारंगी रोड, नारंगीचा नारंगी गावात जायचा रोड. इकडून एक रोड आहे लेफ्ट साईडला जाताना. गाडी चालवण्याची फिलिंगच काय वेगळी आहे, मस्त वाटतं गाडी चालवायला.
ती काय कामाची नाही गाडी बघले.
कुठली ती ना त्यांना चढावाला हा एवढे पिकअप नसतो त्या गाड्यांना.
हो चढाव बिण्यावर फर्स्ट फर्स्ट गेला धूर काढू लाग.
आणि सीएनजी जर लावली ना तर मग बिलकुल पिकअप नाही त्या गाडीला, पिकअपच नाही समजायचं.
हा हम्म. कायच नाही, सीएनजी वरच चालावं.
कारण एव्हरेजसाठी गाड्या तर बाप, एव्हरेजसाठी ते गाड्या वाय- असतात ना.
हम्म.
हा ईस्ट वेस्टला जायचा फाटा आहे, नारंगी फाटा बोलतात त्याला. आणि आपल्या आता जायचो आपण लेफ्ट साईडला इकडे हाऊसिंग सेंटरला आपल्या
वॉशिंग सेंटर लावून ठेवलं.
इकडे लावून ठेवूया गाडी.
काय होतं मग वर करूया.
हम्म तुम्ही बघू शकता हालत गाडीची, कॅमेऱ्यामधून काय दिसत नसेल एवढं, पण तशी हालत खूप खराब झाली आहे गाडीची. तुम्ही डोळ्यांनी बघाल ना इकडे रिअल तुम्हाला गाडी खराब दिसणार.
हालत बघा आणि नंतर बघा.
ते तुम्हाला आता दाखवतोय मी व्हिडिओमध्ये. हे बघा काय करून ठेवली हालत कबुतरांनी. हा जो तुम्हाला डोर दिसतो ना वेगळा, याचा कलर वेगळा आहे. हा जो गाडीचा आमचा रिअल कलर आहे आणि हा आता नवीन डोर टाकला आहे आम्ही गाडीला नवीन, म्हणजे याला मला वाटतं तरी सात ते आठ महिने झालेत. आणि इकडून असा वेगळा कलर केला आहे आम्ही, म्हणजे हा कलर वेगळा वाटतो म्हणून हा कलर वेगळा वाटतो गाडीचा. तो लांबून जरा विचित्र वाटतो, तो तो कलर डिफरंट वाटतो गाडीचा. हा बघा, त्याच्यामध्ये पुरी लिस्ट दिलेली आहे. आणि आपले भाऊ गाडी धुणार आहे, जे गाडी धुतात. ही एक गाडी आली, ह्या गाडीचा आता धु वॉशिंग वगैरे झाली आहे, त्यानंतर मग आपली गाडी घेणार. गाडीचा थोडा इश्यू आला वाटतं, ह्या गाडी स्टार्ट होत नाही. मला वाटतं ते बोनेट वरती करून जे प्रेशरने पाणी मारतात ना, त्याच्यामुळे कधी कधी असा होतं, बॅटरीचा कधी कधी प्रॉब्लेम होतो. असं आपल्या गाडीचा एकदा दोनदा झालेला आहे. हे ओपनच होतं का
हा ते येत आहे ते आपलं
वायपरचा? अच्छा, वायपरचा पाणी.
वायपरचं पाणी.
या गाडीला वाटतं ए बी एस पण आहे इकडे, ए बी एसची लाईन. तर मित्रांनो, ह्या गाडीचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे स्टार्टरचा, तर स्टार्ट होत नाही गाडी. आपली गाडी मग इकडे लावूया, ते मेकॅनिकल बोलवतील, गाडी स्टार्ट होतील का. दोन मिनिटाचं काम आहे गाडी स्टार्ट करायचं, ते आपल्याकडून तर होत नाही. स्टार्टरचाच मला वाटतं प्रॉब्लेम झाला आहे, बॅटरीचा काहीतरी इश्यू आहे.
बस ओके. तर आपली गाडी लागली आहे बरोबर. हा जो लोक हे तुम्हाला दिसत असेल किती धूळ झाली ती गाडीला जमा झाली आहे बघा, धूळ झाली, पूर्ण घाण झाली आहे गाडी. आपण आलो संध्याकाळच्या वेळेला, आता लगेच काळोख होईल. वाजलेत पावणे बघू शकता. हे बघा म्हणजे उंदरांचे पराक्रम बघा. सीट बीट पूर्ण फाडून ठेवली आहे मागून, इकडे कुरतडून ठेवली आहे, परत इकडून कुरतडून ठेवली आहे. मित्रांनो ही गाडी गाडी आहे, ही गाडी चालू झाली आहे. तर मला वाटतं बॅटरीमध्ये पाणी गेलेलं आहे, ते पाणी सुकलं, त्याच्यामुळे गाडी परत चालू झाली. नाही बरं झालं. देव करो अशी कोणावरती वेळ येऊ दे नको. काय करणार, जसं तसं नशीब, पण नशीब चालू झाली गाडी. अच्छा, तर आपल्या गाडीची वॉशिंग चालू आहे. ते पूर्ण हवा हवा वगैरे मारून घेणार गाडीच्या आतमध्ये, जेवढी पण धूळ असेल, घाण वगैरे असते ते निघून जाते. आपण काय करतो, गाडी चालवताना खिडक्या ओपन ठेवतो ना, तर सगळी धूळ गाडीमध्ये साचते, त्याच्यामुळे गाडी अजून घाण होते. तर आपल्या गाडीत सामान बघा किती असतं. हे दोन बॉटल, दोन जॅक, त्याच्यानंतर जॅकसाठी वापरणारे हे जे असतात त्याला टूल, त्याच्यानंतर गाड गाडी साफ करण्यासाठी हा एक घेतलेला आहे आम्ही. त्यानंतर याच्यात सामान थोडं मोडं म्हणजे कधी काय पंक्चर वगैरे झाली किंवा काय त्याच्यामध्ये असतं रश रशा वगैरे असतात कॅरियर वगैरे बांधण्यासाठी. आणि त्याच्यानंतर हा एक रॉड आहे, हा रॉडचा तुला मला नंतर मी सांगतो काय यूज आहे तो. हा एक रॉड आहे आमच्याकडे. मित्रांनो गाडी धुवायचं काम चालू आहे आपलं. गाडी आपली धुतात, हवा वगैरे आतमधून साफ करून झाली हवा मारून. मग काकांनी काय शेव आणले टाइमपाससाठी, टाइमपाससाठी आता आम्ही शेव खाऊ. तुम्ही पण या मित्रांनो खायला शेव. लाईट लावून चालू केली, हळूहळू काळोख पडायला लागला आता.
बघा आमचे काका <laughs> फरसाण खातायत, शेव खातायत. तर मग कसं आहे ना, गाडी आपण जास्त वेळ <clears throat> डाग वगैरे पडून देतो ना, डाग वगैरे पडतात ना गाड्यांना, तर ते डाग चिकटतात आणि त्याच्यामुळे ना गाडीचा पेंट वगैरे ना तो खराब होतो. असा पेंट वगैरे ना असं खराब होतो. जास्त वेळ डाग ठेवायचे नसतात कधी पण. आपली जी लाईट आहे ना ती आपण नवीन टाकली आहे. आता बघूया गाडी आज आता धुतायत ना, तर बघूया तिचा काय प्रॉब्लेम वगैरे तो येत नाही ना, तर हे बघूया म्हणून बघूया आता नंतर. बघा, डाग सगळे गेले आता गाडीचे. ही गाडी आमची खूप जुनी आहे पण वाटत नाही एवढी जुनी. ह्याच्या आधी आमच्याकडे एक सुमो म्हणून गाडी होती, सुमो ग्रँडे. कधी नाव तुम्ही ऐकलं नसाल, गाडी कधी बघितलं पण नसाल असं वाटतं, पण ती आमच्याकडे एक गाडी होती टाटा सुमो ग्रँडे म्हणून. ते दोन हजार आठचं मॉडेल होतं. ते खूप त्या गाडीमध्ये आम्ही खूप लॉस गेलो. त्यानंतर आम्ही ही घेतली गाडी. ही खूप चांगली गाडी आहे. फक्त एवढंच आहे की कंपनी इंडिया सोडून निघून गेली आहे गाडीची. आता गाडी खूप छान आहे, मस्त आहे. पिकअपला आणि मुकाबलाच नाही कुठल्या गाडीचे. इनोवाला टक्कर देणारी गाडी आहे. पण कंपनी इंडिया सोडून गेल्यामुळे त्या गाडीची डिमांड आता कमी झाली आहे. पण सेकंड हँड गा मार्केटमध्ये अजून पण गाडी भेटते चांगल्या रेटमध्ये. हे सेकंड स्टेप. मग असे पाणी मारलं, आता जरा पुसणार, डाग वगैरे जे राहिले असतील ना ते साफ होणार याच्यामध्ये. गाडीला हा स्क्रॅच कधी आला? हा स्क्रॅच कधी, ह्यो कधी येईल हो स्क्रॅच? मी आता बघतो स्क्रॅच म्हणजे कलर आहे, कलर लागलो काही तरी, कुठेतरी सायकल बिकल मारली असणार.
हा पोरांनी सायकल विकल घातलं.
हम्म हे जातो नशीब.
हा थैस.
तर मित्रांनो उजेड बघा गाडीचा, लाईटी पण लावून घेतल्यात आम्ही.
तर मित्रांनो, अशी आपली गाडी तयार झालेली आहे धुवून सगळी, पेमेंट पण झालेलं आहे. त्या काकाने आपली गाडी धुतली आहे. चला काका, thank you गाडी धुतल्याबद्दल.
टी व्ही जाणार.
चला आता आपण जाऊया घरी, भेटूया परत.
चल भाऊ, thank you.
आपण आता जातोय, निघतोय गाडी घेऊन. तुमचे काका बसलेत इकडे, आता आपण जाऊया.
तो म्हणता काचा बंद करून झाला होती एसीला, गाडी स्पीड बरोबर
हा तेच, गाडीची स्पीड पण बरी भेटते, धूळ पण येत नाही गाडीमध्ये.
आणि घाण होय.
काचा जसं मित्रांनो तुम्हाला मगाशी मी सांगितलं व्हिडिओमध्ये की कधी पण गाडी चालवताना हायवेवरती किंवा कन्स्ट्रक्शनचं काम कधी पण चालू असेल ना, तेव्हा आपण कधी पण काचा बंद करूनच गाडी चालवायची, कारण धूळ धूळ खूप उडते आणि गाड्या अशा खराब होतात मग. तर आपण जातोय घरी, तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावरती भेटूया, कारण रात्रीचं एवढं काय तुम्हाला दाखवून फायदा नाही, कारण एवढं काय क्लिअर नाही, दिसणार नाही एवढं काय क्लिअर.
नाही.
तेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मित्रांनो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा माझा. माझ्या चॅनलचं नाव पुन्हा एकदा मी सांगतो, Yadnesh Gurav vlogs म्हणून आहे माझा चॅनल. तर पण मित्रांनो पुन्हा भेटूया आपण. आता आपण आलोय आपल्या कॉम्प्लेक्समध्ये आणि <laughs> तुम्ही बघू शकता. ह्याच्यासाठी मी तुम्हाला बोललो की मी व्हिडिओ डायरेक्ट घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवेन, पण जागा एवढी कंजेस्टेड आहे ना आपल्याकडे की खूप प्रय खूप प्रयत्न करावे लागतात गाडी काढण्यासाठी. मला वाटतं हा मला मिरर साईडला घ्यावा लागणार, आत घ्यावा लागणार आत. ही वाली हा हा हवा लाग जातो ना, तो लागेल ना. तर आपण आता घेतो टर्न मारून घेतोय, हँडब्रेक काढू खाली आणि आता गाडीचा टर्न मारू. जरा मिरर माझ्या नुसार करावं लागणार. आता आपण बघतोय, बघा कसा टर्न मारतोय ते. बस आपण गाडी घेतो रिव्हर्स, लागणार नाही.
बस आता मित्रांनो, कशी मागे घेतली ना गाडी, थोडं जरी ब्रेक मी सोडला ना तर गाडी पटकन मागे जाणार. त्यासाठी आधी हँडब्रेक टाकायचा आणि मग गाडी फ्रंट गेअर टाकून, पहिला गेअर टाकून गाडी पुढे घ्यायची. गाडी मागे जाणार नाही बिलकुल. थांबा. हम्म. थांबा, त्यांना जाऊ द्या. तर मला दाखवतो गाडी कशी घ्यायची. ही पुढे घेतली, आता मी हँडब्रेक सोडला, गाडी गेली मा पुढे. बस थोडी. आता बघा, गाडी तू एक इंच पण मागे नाही गेली गाडी. एक पद्धत आहे गाडी हँडब्रेक करून उचलायची. ही खरं तर घाटावरती आपण जातो ना तेव्हा ही ट्रिक वापरतो आपण.